कर्मयोगी डॉक्टर यादवराव राऊत यांचा सहस्त्रचंद्रदर्शन गौरव सोहळा संपन्न. उमरखेड दिनांक. गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयाचा विकास करून परमोच्च बिंदूवर नेण्याचे काम डॉक्टर यादवराव राऊत यांनी केले, असे राम देवसरकर यांनी म्हटले. गावंडे महाविद्यालयात आयोजित कर्मयोगी शिक्षण महर्षी रोटरियन डॉक्टर यादवराव राऊत यांच्या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आज थाटामाटात संपन्न. या गौरव सोहळ्यास डॉक्टर यादवराव राऊत, डॉक्टर सौ विमलाताई राऊत, अमेरिका निवासी डॉक्टर सुशीलाताई गावंडे, ॲडव्होकेट सुमिताताई गावंडे, Rotarian doctor Satish Sule, Rotarian Rajesh Sangramsingh Bhosale, संस्थेचे उपाध्यक्ष संभाजी नरवाडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधवराव कदम यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. अध्यक्षीय भाषण राम देवसरकर यांनी सांगितले. डॉक्टर राऊत हे रुग्णसेवा करून रोटरीच्या माध्यमातून समाजसेवा करीत असताना व्यस्त असूनही महाविद्यालयात रोज येतात आणि महाविद्यालयाच्या सर्वांगीण विकासात आपले योगदान देत असतात. डॉक्टर राऊत या माझ्या मामांकडून मी खूप काही शिकलो. डॉक्टर सुशीला गावंडे, ॲडव्होकेट सुमिता गावंडे यांनी आपले गौरवपर मनोगत व्यक्त करताना डॉक्टर सुशीलाताई गावंडे यांनी डॉक्टर राऊत यांच्यासह शिक्षण व समाजकार्य करतानाच्या आठवणींना उजाळा देऊन त्यांनी महाविद्यालयाच्या विकासासाठी केलेल्या कार्याचा गौरव केला. टेबल टेनिसच्या खेळासाठी त्यांनी देणगी संस्थेकडे सुपूर्द केली. ॲडव्होकेट सुमिता गावंडे यांनी म्हटले, डॉक्टर राऊत तुम्ही माझ्यासाठी दीपस्तंभासारखे आहात. भारतीय संस्कृती व परंपरांची ओळख मला डॉक्टर विमलाताई राऊत यांनी करून दिली. संस्थेचे माजी अध्यक्ष लोकनेते ॲडव्होकेट कैलासवासीय अनंतरावजी देवसरकर आणि माझे वडील कैलासवासीय डॉक्टर आत्माराम गावंडे यांच्यासह तुम्ही खांद्याला खांदा लावून अनेक प्रकल्प राबवले. तुमच्याशिवाय येथे आमच्या जीवनाला अर्थ राहिला नसता, असेही व्यक्त केले. रोटरियन डॉक्टर संग्रामसिंह भोसले यांनी डॉक्टर राऊत यांनी रोटरीच्या माध्यमातून परिसरात केलेल्या सामाजिक कार्याचा उल्लेख केला. डॉक्टर सतीश सुळे यांनी असे व्यक्त केले, डॉक्टर राऊत हे प्रवाहाबरोबर चालणारी माणसे तर अनेक आहेत, परंतु प्रवाह बदलून सकारात्मक विचार करणारे व धडपडी वृत्तीचा ध्यास करणारे डॉक्टर राऊत यांच्यासारखी माणसे नेहमीच कर्माला व कर्तृत्वाला प्राधान्य देतात. डॉक्टर राऊत हे भावूक झाले. त्यांनी आजपर्यंतचा त्यांचा प्रवास कथन केला. महाविद्यालयाच्या जडणघडणीमध्ये संस्थेचे माजी अध्यक्ष व लोकनेते कैलासवासीय ॲडव्होकेट अनंतराव देवसरकर व कैलासवासीय डॉक्टर आत्माराम गावंडे यांचे मार्गदर्शन मिळाले. धर्मपत्नी डॉक्टर विमल राऊत यांची मोलाची साथ मिळाल्यामुळेच मी सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रात एवढे मोठे कार्य करू शकलो, असे व्यक्त केले. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर माधवराव कदम यांनी केले.
प्राध्यापक अभय जोशी यांनी मानपत्राचे वाचन केले. या सोहळ्याचे संचालक डॉक्टर धनराज तायडे, डॉक्टर कुंतल बोंपिलवार, प्राध्यापक प्रवीण नखाते यांनी केले. तर आभार प्राध्यापक अभय जोशी यांनी मानले. त्यांनी गायलेल्या पसायदानानंतर सोहळ्याची सांगता झाली.
कार्यक्रमाचे अध्यक्ष उल्लेख करण्यापूर्वी मी माझ्या आईवडिलांचं, माझ्या वडील भावांचं स्मरण करतो, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. ते असते निदान माझे वडील भाऊ.
Preview.